महाराष्ट्र शासन ग्राम विकास विभाग यांनी काढलेला तो परिपत्रक आहे, तो दिनांक तीन जुलै दोन हजार पंचवीस म्हणजे काल निर्गमन झालेले परिपत्रक आहे. त्याचा मुख्य विषय असा आहे बघा, सन दोन हजार बावीस मधील जिल्हा परिषद शिक्षकांच्या आंतरजिल्हा बदलीबाबत माननीय उच्च न्यायालय नागपूर येथे दाखल रीट रीट याचिका क्रमांक सहासष्ट पंधरा दोन हजार तेवीस काय सांगत आहे या ठिकाणी आपण पाहूया. महोदय, शालेय शिक्षण विभागाच्या संदर्भ क्रमांक एक येथील दिनांक एकवीस जून दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयामध्ये सन दोन हजार बावीसच्या आंतरजिल्हा बदलीमध्ये विनंती केलेल्या ज्या शिक्षकांना बदली मिळालेली नाही, बघा सन दोन हजार बावीस मध्ये ज्यांनी बदलीसाठी अर्ज केला होता त्यांना बदली मिळाली नाही, अशा शिक्षकांचे विनंती अर्ज वेटिंग लिस्टला ठेवून जशी पदे रिक्त होतील त्याप्रमाणे रिक्त पदे बद-, बदली देण्याबाबतची कार्यवाही ग्रामविकास विभागाने करावी. त्यानंतर आंतरजिल्हा बदली संपूर्णतः बंद करण्याची तरतूद ग्रामविकास विभागाने त्यांच्या बदली धोरणात करावी असे नमूद करण्यात आले होते. म्हणजे बघा, सन दोन हजार बावीस मध्ये ज्या आंतरजिल्हा बदल्या झाल्या होत्या ऑफलाईन पद्धतीने, त्यामध्ये काही वेटिंग लिस्टला होते, त्या वेटिंग लिस्टमध्ये त्यांना घेऊन, अ, त्यांच्या जागा जशा उपलब्ध होतील त्या जा-, जागा भरून त्या आंतरजिल्हा बदलीची प्रोसेस बंद करण्यात या-, यावी असं त्यांनी ग्रामविकास विभागाने सांगितलं होतं प्रत्येक जिल्हा परिषदला. त्यानंतर पाहूया, उपरोक्त शासन निर्णयामध्ये दिलेल्या सूचनांच्या अनुषंगाने सन दोन हजार बावीसच्या आंतरजिल्हा बदलीमध्ये विनंती केलेल्या ज्या शिक्षकांना बदली मिळाली नाही, बघा सन दोन हजार बावीसच्या आंतरजिल्हा बदलीसाठी ज्यांनी अर्ज केला होता त्या शिक्षकांना बदली मिळाली नाही, अशा शिक्षकांचे विनंती अर्ज प्रतीक्षाधीन म्हणजे वेटिंग लिस्टला ठेवून जशी पदे रिक्त होतील त्याप्रमाणे रिक्त पदे बदली देण्याबाबतची कार्यवाही करण्याबाबतच्या सूचना संदर्भ क्रमांक दोन येथील शासन निर्णय, बघा तो तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस ला जो शासन निर्णय निघाला होता तर सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना देण्यात आल्या होत्या. त्यानुसार सन दोन हजार बावीसच्या बदली प्रक्रियेमधील प्रतीक्षाधीन म्हणजे वेटिंग लिस्टला प्राथमिक शिक्षकांच्या ऑनलाईन आंतरजिल्हा बदल्याबाबतची कार्यवाही शासनाच्या संदर्भ क्रमांक तीन येथील एकतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजीच्या पत्रान्वये सुरू करण्यात आलेली होती. तसेच त्या-, त्यानंतर सन दोन हजार तेवीस करिता आंतरजिल्हा बदली प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने राबवण्यात आली आहे. बघा, सन दोन हजार तेवीस पासून ह्या ज्या जिल्हांतर्गत आंतरजिल्हा बदल्या ह्या ऑनलाईन पद्धतीने जा-, होत आहेत आणि सन दोन हजार तेवीस करिता देखील आंतरजिल्हा बदली या ऑनलाईन पद्धतीने राबवण्यात आली आहे. याबाबत सर्व जिल्हा परिषदांना वेळोवेळी संदर्भ क्रमांक तीन येथे नमूद पत्रान्वये सूचित करण्यात आले होते.
सध्या स्थितीत पवित्र पोर्टलद्वारे म्हणजे आता सन दोन हजार पंचवीस ला सन दोन हजार पंचवीस मध्ये पवित्र पोर्टलद्वारे नवीन शिक्षकांची भरती होत असल्याच्या पार्श्वभूमीवर सन दोन हजार पंचवीस करिता जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षक प्राथमिक शिक्षकांच्या आंतरजिल्हा बदलीची कार्यवाही सुरू करण्यात आली आहे. म्हणजे हे या ओळीतून या स्टेटमेंटनुसार आपल्याला असे लक्षात येते की आंतरजिल्हा बदली देखील आता सध्या होणार आहे. या विभागाच्या दिनांक तेवीस मे दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार आंतरजिल्हा बदली प्रक्रिया ही ऑनलाईन पद्धतीने संगणकीय प्रणालीद्वारे राबवण्यात येते. त्यानुसार या विभागाच्या दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीच्या पत्रान्वये सन दोन हजार पंचवीस करिता आंतरजिल्हा बदली बाबतचे वेळापत्रक देखील घोषित करण्यात आले आहे. म्हणजे बघा, अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचा जो शासन निर्णय निघाला होता ग्रामविकास विभागानं, त्यामध्ये आंतरजिल्हा बदलीचं सर्व वेळापत्रक त्या ठिकाणी दिलेले आहेत असून त्याबाबतची कार्यवाही सुरू आहे. आणि या ठिकाणी असेही असेही या ठिकाणी म्हटलेलं आहे त्याबाबतची कार्यवाही सुरू आहे, म्हणजे आंतरजिल्हा बदली देखील शंभर टक्के होणार आहे. तसेच सन दोन हजार बावीसच्या प्रतीक्षाधीन म्हणजे वेटिंग लिस्टला शिक्षकाकरता वेटिंग लिस्टमध्ये असलेल्या शिक्षकाकरता सन दोन हजार तेवीसच्या पात्र शिक्षकाकरता संदर्भ क्रमांक तीन येथे नमूद पत्रान्वये सूचित केल्यानुसार आंतरजिल्हा बदली प्रक्रिया राबवण्यात आली आहे. तथापि संदर्भ क्रमांक दोन येथील तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजीच्या पत्रान्वये बघा, हा जो पत्र निघाला होता बघा कोणता, तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजीच्या पत्रान्वये दिलेल्या सूचनानुसार आंतरजिल्हा बदली प्रक्रिया ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने राबवावी. म्हणजे बघा, जो तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस ला जो पत्र निघाला होता त्या पत्रामध्ये जे शिक्षक वेटिंग लिस्टला होते त्यांना प्रत्येक जिल्हा परिषदला सांगितलं होतं की त्यांना वेटिंग लिस्टमध्ये आहे आणि त्यांना प्रत्येक जिल्हा परिषद जशा जागा उपलब्ध होतील तसं त्यांना त्या जिल्हा परिषदला घेण्यात यावे आंतरजिल्हा बदलीने. मात्र ही जी बदली प्रक्रिया आता जी तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजीच्या पत्रानं दिलेल्या सूचनेनुसार आंतरजिल्हा बदली प्रक्रिया ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने राबवावी याबाबत संदिग्धता निर्माण म्हणजे याबाबत संदिग्धता निर्माण होत असल्याचे आढळून येते. हा जो परिपत्रक निघाला होता तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजीचा, त्यामध्ये काही स्पष्ट असं उल्लेख नव्हता का ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने राबवावी म्हणून. तर ही जी होती ही जी बदली प्रसे बदली आंतरजिल्हा बदली प्रक्रिया होती तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजीच्या पत्राने दिलेल्या सूचनानुसार आंतरजिल्हा बदली प्रक्रिया ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने राबवावी याबाबत संदिग्ध संदिग्धता निर्माण होत असल्याचे म्हणजे कन्फ्युज होत असल्याचे आढळून येते. ही वस्तुस्थिती विचारात घेता म्हणजे न्यायालयीन प्रकरणामुळं याचिका दाखल केल्या असल्यामुळं हा जो जी आर निर्गमित झालेला होता तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजीचा हा निर्गमित झालेला जी आर किंवा निर्मित केलेले हे पत्र पूर्णतः रद्द करण्यात येत आहे. या ठिकाणी साहेबांची सही आहे. म्हणजेच आंतरजिल्हा बदली देखील शंभर टक्के होणार आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.